वायुतत्वामध्ये जर आपलं किचन गेलं तर वायुतत्वामध्ये आपल्याला तीन भाग पडतात. पहिला भाग आहे ई एन ई, म्हणजे घरात आनंद व्यक्त करणारा जो कॉर्नर आहे त्या भागामध्ये जर आपलं किचन गेलं तर त्या किचनमुळं घरात आनंद व्यक्त केला जात नाही, आळस जाणवतो, थकवा जाणवतो किंवा त्या घरातल्या व्यक्तींना कॉन्स्टिपेशनचा त्रास होण्याची शक्यता राहते. त्यानंतर दुसरा भाग येतो पूर्व दिशा. पूर्व दिशेचं काम आहे सोशल कनेक्टिव्हिटी, म्हणजे सार्वजनिक संबंध डेव्हलप करणं. त्या भागामध्ये जर किचन गेलं तर त्या किचनचे परिणाम येतात की जर लोक बिझनेस करत असतील तर अपेक्षित ग्राहक मिळत नाहीत किंवा त्यानंतर सार्वजनिक संबंध आपले खराब राहतात किंवा बिझनेसमध्ये नुकसान होतं किंवा राजकीय नुकसान होतं. राजकारणी लोकांना त्या भागात किचन असेल तर आपल्याला अपेक्षित यश मिळ-, मिळत नाही. त्यानंतर त्याच्या पुढचा भाग येतो, त्याला चर्निंग एरिया म्हणतात. चर्निंग एरियामध्ये जर किचन गेलं तर त्या घरात राहणाऱ्या महिलांना स्पेशली बीपी आणि डायबिटीजचा त्रास होतो. घरामध्ये प्रॉपरली महिलांची भांडणं जास्त राहतात किंवा घरातल्या पुरुषाला ब्लड प्रेशर आणि हायपरटेन्शनची लक्षणं येतात आणि कर्तव्य करण्यात चुकतात आणि कर्जाचे हप्ते वेळेत भरले जाणार नाही. अशी लक्षणं आपल्याला ई एस सीच्या किचनचे परिणाम आपल्याला दाखवतो.